सर्व लाडक्या बहिणींना या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज, ताजी बातमी या ठिकाणी सर्वांसाठी आहे. तर एकंदरीत जर बघितलं तर जे आहे मे महिन्याचा 11वा हप्ता जमा झालेला आहे. आता 12व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे 12व्या हप्त्यासंदर्भातील सध्या जर बघितलं तर जे आहे GR संदर्भातील एक महत्त्वाची बातमी आहे. त्याच पद्धतीत जर बघितलं तर जे आहे भरपूर लाडक्या बहिणींची मागणी आहे की जे 1500 रुपये मिळतात त्याची एक डेट फिक्स या ठिकाणी झाली पाहिजे. 1500 रुपये जे मिळतात ते 1500 रुपयाच्या ऐवजी 2100 रुपये जे आहे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर झाले पाहिजे. सरकारने वादा केलेला होता की 1500च्या ऐवजी 2100 रुपये देऊ. ही मागणीसुद्धा जी आहे लावून धरली पाहिजे आणि सरकारला धारेवर धरलं पाहिजे. सरकार 2100 रुपयेसुद्धा देऊ शकते. जर 2100 रुपये दिले तर लाडक्या बहिणींना या ठिकाणी मोठा फायदा पुढील काही काळामध्ये होणार आहे. त्यासाठी जे सर्वांनी एकत्र येणे गरजेचे आहे, निवेदन देणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे 2100 रुपये जर मिळाले तर महिला खूप खुश होतील आणि सरकारला सुद्धा जे आहे भविष्यासाठी एक चांगला फायदा या ठिकाणी सरकारला सुद्धा होऊ शकतो.